तर तुमचं मत आहे की शंभर टक्के गुन्हा आज पार्थ पवारवरती व्हायलाच हवा होता.
कायद्याने ते बंधनकारक आहे.
याच्यातनं काहीच नाही निघालं तर तुम्ही कायदेशीर लढाई लढणार?
असे एका विषयावरनं आम्ही आता ती मोहीमच हाती घेतोय.
अच्छा. पण ही जी कोरेगाव पार्कची जागा आहे ही आता सरकार जमा करणार असं अजित पवारांनी जाहीर केलं आणि त्याची प्रक्रिया त्या संबंधित जी कंपनी आहे पार्थ पवारांची, त्यांनी तसा अर्ज पण दिलाय. तर याचा शेवट काय होईल?
पहिली गोष्ट म्हणजे सरकारला परत देणार हा शब्द थोडासा चुकीचा. ही जागा सरकारचीच आहे. म्हणजे जे फुकटात जागा घेतली त्यांनी ती परत द्यायचे मात्र पैसे भरावे लागतील.
<laughs> पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल या सगळं एवढं होऊन सुद्धा झालेलं नाहीये.
की अधिकारी खोटं बोलतायत आणि ते राजकीय दबावाखाली खाली खोटं बोलतायत
अजित पवारांचं एकूण स्पष्टीकरण किंवा ते थोडेसे तणावाखाली दिसत होते, पण त्यानंतरचे गेले दोन तीन दिवस एकदम रिलॅक्स वाटत आहेत. काय असेल खरं कारण?
आणि पुढे काही गुन्ह्यापर्यंत जाणार नाही असं त्यांना वाटलं.
आता सूर्यकांत येवले हे जे काही अधिकारी आहेत, दोन वेळा तीन वेळा ते काही सस्पेंड झाले, असं असताना देखील असे लोक अत्यंत महत्त्वाच्या जागी म्हणजे हवेली किंवा संपूर्ण पुणे जिल्हा परिसर कसे काय येतात?
पहिली गोष्ट म्हणजे असे जे लोक आहेत त्यांना पूर्वी आपल्यावरच्या असलेला जो डाग आहे त्याची लाज वाटायची
हे गवंडेंनी आज जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नाही. त्यांनी नेम
आणि त्यांचा जो दावा आहे तो असा थेट आहे की जमीन माझे, मी मालक आहे, माझ्याच कसं काय गुन्हा दाखल करतात, ते चुकीचं चॅलेंज केले त्यांनी.
तुम्ही मालकी हक्काचा योग्य पुरावा द्या ना. काय पुरावा आहे तुमच्या?
नमस्कार, मी उमेश घोंगडे, बखरलामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्या दोन विषयावरनं राज्यभरात गेले आठ दिवस जवळजवळ जी खळबळ सुरू आहे, अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी जे काही पराक्रम गाजवलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टींची माध्यमांमध्ये वस्तुस्थिती सांगण्याचा ज्यांनी प्रयत्न केला असे माहिती अधिकार कार्यकर्ते vijay kumbhar आपल्यासोबत आहेत. ह्या सगळ्या घटना घडल्या, माध्यमांमध्ये ते त्याची चर्चा होती आहे, पण त्याच्यातल्या अनेक बातम्या अजूनही ज्यातून लोकांचा संभ्रम होतो अशा अनेक बातम्या येत आहेत. नेमक्या वस्तुस्थिती काय आहेत आणि पुढं काय होऊ शकतं या दोन्ही जमीन प्रकरणामध्ये, या विषयावरती थोडंसं आपण त्यांच्याशी आज बोलणार आहोत. कुंभार सर नमस्कार. मी आत्ता जे सुरुवातीला प्रस्तावनेत म्हटलं तर ही जी कोरेगाव पार्कची जागा आहे ही आता सरकार जमा करणार असं अजित पवारांनी जाहीर केलं आणि त्याची प्रक्रिया त्या संबंधित जी कंपनी आहे पार्थ पवारांची, त्यांनी तसा अर्ज पण दिला आहे. तर याचा शेवट काय होईल?
पहिली गोष्ट म्हणजे सरकारला परत देणार हा शब्द थोडासा चुकीचा. ही जागा सरकारचीच आहे.
आहे.
ही सरकारची जागा बळकावण्याचा प्रयत्न झाला आणि तो जो व्यवहार झाला तो रद्द होणार, त्याच्यासाठी हे पेनल्टी आहे ती वसूल केली जाईल.
अच्छा,
परंतु या सगळ्या जागेच्या व्यवहारासंदर्भात जे काही बाहेर आलं आहे ते सगळं, जे काही झ घडलेलं आहे ते सगळं इलिगल होतं, चुकीचं होतं, बेकायदा होतं आणि संगनमतानेही सरकारी जागा बळकवण्याचा प्रयत्न होता. आणि आता म्हणतात की दस्त रद्द होईल, पण त्यांना काहीतरी रक्कम भरावी लागेल. म्हणजे जे फुकटात जागा घेतली त्यांनी ते परत द्यायचे मात्र पैसे भरावे लागतील.
<laughs> आता बरोबर आहे, अधिकाऱ्यांशी आपण बोलल्यानंतर ते म्हटले की ती सात टक्के ह्यांनी जागा पैसे भरा परत भरा म्हणजे दंड भरावा लागेल. खरं त्याला दंड नाही म्हणता येणार, ज्याला मुद्रांक म्हणतो आपण, सात टक्के तो भरावा लागेल आणि त्याच्यावरचा दंड पुन्हा वेगळा आहे,
म्हणजे तो आधी जो बेकायदा दस्त झाला आहे तो रेग्युलराईज करावा लागेल आणि मग तो परत द्यावा लागेल.
परत करावा लागेल. रेग्युलराईज करण्यासाठी जी काही ऑफिशियल जी रक्कम आहे ती मुद्रांकाची
ती रक्कम आहे ती खरं तर खूप असते, पण ठीक आहे, आता काही गोष्टीमध्ये हे अधिकाऱ्यांचं ब काय म्हणतात त्याला हे असतं, त्यांना अधिकार असतात, डिस्क्रिशन ज्याला म्हणतात तसं असतं ते.
चूक झालेल्या चुका, अच्छा अच्छा डिस्क्रिशन पॉवर असतात त्या वापरून कदाचित, म्हणजे एकूण जी माहिती आहे ती त्या त्यानुसार साधारण एकवीस कोटी हे परत करण्यासाठी भरावे लागतील, म्हणजे व्यवहार पूर्ण करण्यासाठी, आणि त्याची जी पेनल्टी ती कदाचित आणखी एक टक्का किंवा ते भरावे भरावे लागतील.
सात हो, ती एक टक्का आणखी म्हणजे एकवीस बावीस कोटी रुपये ते भरावे लागतील.
मग या महारवतनाचा जो काही विषय याच्यामध्ये त्याचं काय होईल नेमकं, कारण ते लोक पण पुन्हा आता ॲग्रेसिव्ह झाले.
नाही, याच्यातली जी काही माहिती कायदेशीर आहे त्याचं असं आहे की महार वतन ही व पूर्वी ज्या जागा होत्या की काही लोकांना काही सेवा द्यायची म्हणून काही जमिनी कसायला दिल्या होत्या, त्यानंतर ज्यावेळी हे आर्थिक व्यवहार चालू झाले त्यानंतर ती वतनं वगैरे अठ्ठावन्नला रद्द झाली.
बरोबर,
रद्द झाल्यानंतरही काही लोकांना ती मिळाली, मग त्यांनी त्याचा जे काही नजराणा वगैरे होता भरून होता तो मिळाला, बाकीच्यांना त्याच्या बदल्यामध्ये काही कन्सिडरेशन म्हणजे पैसे मिळाले.
अच्छा
यातल्या कुणीही काही त्याची मागणी त्यावेळेला केली नाही, का त्यावेळेला पैसेही त्यांनी घेतले असतील. त्यामुळं ही जागा पूर्णपणे सरकारची झाली.
अच्छा
सरकारने तेव्हापासून एक रुपया भाड्याने केंद्र सरकारची जी बोटॅनिकल सर्वे आहे त्याला भाड्याने दिली, तीन चार वेळा मुदत वाढ दिली आणि शेवटी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते दोन हजार अडतीस अशी ती त्या संस्थेकडे ती भाड्याने आहे आजही लिगली.
बरोबर, अशी पन्नास वर्षासाठी दिली. अच्छा, आज खरं. कुंभार सर, महत्त्वाचा जो विषय आहे तो पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल या सगळं एवढं होऊन सुद्धा झालेलं नाही आहे. त्यासाठी असं कारण अधिकारी पण सांगतात की नाही, जे खरेदीला ज्यांच्या सह्या होत्या त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, पण मूळ जी कंपनी आहे मूळ कंपनीचे मालक तर ती आहेत, कंपनीनंच म्हणजे सह्या करणारे जरी त्या कंपनीच्या वतीनं विशिष्ट लोक असले तरी खरेदी कंपनीनं केलेली आहे.
पहिली गोष्ट मी याच्यामध्ये दोन गोष्टी अधिकारी खोटं बोलतायत आणि ते राजकीय दबावाखाली खाली खोटं बोलतायत. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी एखाद्याला देता एखाद्या विषयाची, त्यावेळी त्या विषयासंदर्भात त्याने केलेले सर्व व्यवहार हे तुमच्यावर बंधनकारक असतात.
बरोबर.
दुसरी गोष्ट, कंपनी कायद्यानुसार याच्यामध्ये कंपनीच्या वतीने रिझोल्युशन पास केलं की हे सह्या करायला ह्याला अधिकार देतोय म्हणून दिग्विजय पाटलाला, त्याच्यामुळे सगळ्या कंपनीचे डायरेक्टर असतील, जे कोणी असतील त्यांच्यावर ते बंधनकारक आहे.
बरं,
तिसरी गोष्ट, याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी मा माफ मिळावी म्हणून कंपनीने एक रिझोल्युशन केलं होतं कंपनीने की आम्हाला हे आम्ही इथं I T park करणार म्हणून त्याला आम्हाला स्टॅम्प ड्युटी मिळावी. त्याच्यावर या दोघांच्याही सह्या आहेत.
बरोबर.
याचा अर्थ याच्यातल्या कुणालाही आपली जबाबदारी टाळता येणार नाही.
झटकता येईल. बरोबर.
उद्या काय होईल, कोणीतरी अब्जाधीश कुणाला तरी हजार रुपयाचा शेअर देईल आणि त्याला सह्या करायला लावेल आणि उघडकीला आल्यानंतर म्हणेल की आमचा काही संबंध नाही. असं चालत नाही. परंतु हे जे चाललंय ते राजकीय दबावापोटी चाललंय की संबंध काही नाही असा. खरं तर हे त्यांनी बोलायला पाहिजे नाही, बोलण्याच्या ऐवजी पार्थ पवार किंवा त्याच्या संबंधितांनी हे अधिकारी बोलतायत, हे फार घातक आहे.
अच्छा
कारण ज्यांनी पॉवर ऑफ अटर्नी होल्डरवाल्यांनी असे व्यवहार चुकीचे केले असतील किंवा मालकांनी, ते सगळे याच्यातून निर्दोष सुटतील.
अच्छा सगळेच बाकीचे सुद्धा निर्दोष होते, जनरल बाहेर.
बाकी सुद्धा बा महाराष्ट्रभर भारतभर शेकडोच झाले असतील ना,
बरं बरं. म्हणजे एक प्रकारे जे पार्थ पवार किंवा त्यांच्या लोकांनी बोलायला पाहिजे त्याच्याऐवजी अधिकारीच बोलतायत.
अधिकारीच बोलतायत.
तर तुमचं मत आहे की शंभर टक्के गुन्हा आज पार्थ पवारवरती व्हायलाच हवा होता.
कायद्याने ते बंधनकारक आहे.
अच्छा,
आता आपल्याकडे कायद्यापेक्षा राजकीय काय म्हणतात त्याला, दबावाला जास्त महत्त्व असल्यामुळे ते अजून तसं झालेलं.
प्रभाव. तुम्ही म्हणतात बरोबर की जे प्रपोजल I T park उभारणार असं जे प्रपोजल आहे त्यासाठी तो मुद्रांक माफ व्हावा यासाठीचा जो काही ठराव कंपनीचा त्याच्यामध्ये त्याच्यावरती पार्थ पवारांची सही आहे.
हो
याचा अर्थ ते सुद्धा तितकेच या सगळे जी काही केलेलं आहे त्याला ते तितकेच जबाबदार आहे.
हो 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 शंभर टक्के.
हे चौकशीतनं आत्ता जी विकास खारगेंची जी चौकशी समिती आहे काय निघेल त्याच्यातनं, काय वाटतं?
त्याच्या संदर्भात मी आज मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे की या चौकशी समितीकडून काही होणार नाही. याचं कारण असं की हे सगळे एकमेकाशी संबंधित आहेत. याच्यातले बरेचसे महसूलचे अधिकारी आहेत, बरेचसे रजिस्ट्रार ऑफिसचे आहेत, इन्स्पेक्टर I जी आरचे, आणि हे सगळे डिपार्टमेंट महसूलकडे येतात. आता इथं सगळे म्हणतात की आम्हाला माहितीच नव्हतं, परंतु कागदपत्र वेगळे सांगतात की सगळं सगळ्यांना माहिती होतं.
बरोबर
फक्त आता उघडकीला आल्यानंतर तो मी नव्हेच भूमिका अशी सगळ्यांनी घेतली, जी घातक आहे.
बरोबर
आणि हे अधिकाऱ्यांनी तर अजिबात करू नये, कारण तुम्ही जर असं वागायला लागलात तर जे बाहेरचे लोक आहेत जे असं वागतात, अंगाशी आलं की आपली जबाबदारी झटकतात, त्याच्यातून तुमच्यात फरक काय? तुमच्याकडे त्यासाठी पगार मिळतोय, कायद्यानं संविधानानं तुम्हाला काही जबाबदारी दिली आणि तो मी नव्हेची भूमिका तुम्ही घेतलीत तर उद्या काही घडेल आणि तुम्ही उघडकीला आलं की म्हणाल की आम्हाला माहिती नव्हतंच. उलट आम्ही चौकशी करतो, चुकीचं झालं असेल त्यांना शिक्षा करतो, आम्ही गुन्हे दाखल करतो, असं मंत्र्यापासून सगळ्या अधिकाऱ्यांनी म्हणायला हवं होतं.
म्हणायला हवं. मला एक ऑब्झर्वेशन, पहिले दोन दिवस अजित पवारांचं एकूण स्पष्टीकरण किंवा काही थोडेसे तणावाखाली दिसत होते, पण त्यानंतरचे गेले दोन तीन दिवस एकदम रिलॅक्स वाटत आहेत. काय असेल खरं कारण?
काय माहिती, सगळे मिळून बोलतायत म्हणजे हा व्यवहार रद्द होईल आणि पुढे काही गुन्ह्यापर्यंत जाणार नाही असं त्यांना वाटलं असेल, विश्वास आला असेल, पण तेवढं सोपं राहिलं नाही.
तो एक विश्वास आला असेल कदाचित त्यामुळे
कारण त्याच्यात नंतर ज्या गोष्टी बाहेर येत आहेत, म्हणजे हे दोन प्रकरणं सोडा, आणखी विषयांबद्दल लोक बोलायला लागलेत, ती ह्याच्यातली मोठी गोष्ट आहे.
बोलायला.
आणि त्याच्यातून आता कसं झालं, आता जे काही थोडंफार मी केलं आणि बाकीचं ज्यांना क्रेडिट घ्यायचं ते घेऊ दे, त्याच्यामुळे लोकांना हे असं होऊ शकतं याचा विश्वास बसला आणि लोक आता त्या दृष्टीनं.
अच्छा,
आणि मी आता तर ट्रेनिंगच सुरुवात केली की घ्या, करा, कंप्लेंट करा, काही करा, माहिती कशी काढायची याच्यावरच ट्रेनिंग चालू.
बरोबर. म्हणजे हे दोन विषय समोर आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये या यातनं ज्याला काय आपण म्हणू की ज्याला एक कॉन्फिडन्स येतो लोकांमध्ये, यातनं अनेक विषय, अनेक प्रकरणं पुढे येऊ शकतात.
नागपूरचं चालूच झालं आहे आता, की नागपूरची काहीतरी चाळीस एकर जागेचा तिकडचाही विषय चालू आहे आता, सांगलीमधला काहीतरी विषय चालू झाला आहे.
बरोबर. अच्छा अच्छा
आणखी विषयावर आता काही पत्रकार काढतायत, काही सामान्य लोक काढतायत, पण
अच्छा. आमच्याकडे सुद्धा यातले असे अनेक विषय, म्हणजे स्वतः माझ्याकडे सुद्धा असे एक असाच मुंडव्यातलाच एक विषय आला, सेम असाच प्रकार आहे. तुम्ही म्हणता तसं लोक स्वतःहून पुढे यायला लागले, ते काल मी त्याचा खरं स्वतः अनुभव घेतलाय.
येत आहेत येत
दुसरा महत्त्वाचा विषय, आता समजा खारगे समिती, चौकशी समिती त्यांची जी आहे त्याच्यातनं काय पुढे येईल, तर याच्यातून खरोखर तुम्ही म्हटला तसं सगळं जर बोळवण केली जाईल, काहीच निघालं नाही, जमीन परत घ्या बाबा आणि विषय संपला, तर याच्या पुढं काहीच ह्याच्यातून तसा मार्ग निघाला नाही. राज्य सरकारनं मी म्हटलं तसं नुसती बोळवण केली, फक्त सरकारची जमीन सरकारला परत मिळाली, विषय संपला. म्हणजे पोलिसांनी जप्त केलेली जी वस्तू असतात, म्हणजे चोरी सापडली, वस्तू जप्त, मुद्देमाल परत दिला की संपला, असं असं.
आहेत. मुद्देमाल परत दिला की गुन्हा गेला असं होत नाही आहे. म्हणून मी आज मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे की ही समिती नको, समिती त्रयस्थ असावी. याच्यामधले सगळे त्या जो काही घडलं आहे त्याचे भागीदार आहेत, त्यामुळे यांच्याकडून काही बाहेर येईल, समितीला मुदतवाढ मिळेल, ज्यावेळेला सगळं बाहेर येईल त्यावेळेला रिलेव्हन्स संपलेलं असेल.
अच्छा अच्छा.
त्यामुळे अशी त्रयस्थ समिती, ते महसूल असो, ज्युडिशियल असो, अशी करावी अशी मी त्यांना मागणी केलेली आहे.
याच्यातनं काहीच नाही निघालं तर तुम्ही कायदेशीर लढाई लढणार?
असे एका विषयावर नाही, आम्ही आता ती मोहीमच हाती घेतोय.
अच्छा, सगळे एकत्रित, व्यक्तीशी नाही आहे कुठल्या.
कारण आमचं वैर काही एकट्या याच्याशी नाही आहे, अजित पवार किंवा पार्थ पवार यांच्याशी वैर नाही. तर असे व्यवहार आणि काय होतात, ज्या कंप्लेंट येत आहेत ना त्याच्यातून एक गोष्ट पुढे येते की लोकांना कसं माहिती काढायची आणि कसं लढायचं हे माहिती नाही.
अच्छा,
ते बळ आम्ही त्यांना देऊ. म्हणजे आम्ही तर कोर्टात जाऊ जाऊ, परंतु इतर हा तयार करण्याचा प्रयत्न करतोय.
पण असे अनेक vijay kumbhar तुम्ही तयार करता, म्हणजे प्रयत्न करता.
आता किती जण येत आहेत, किती जण लढतायत, किती जण मध्येच थांबतायत याचा आत्ता काही माहिती नाही, पण तसे प्रयत्न चालू आहेत आपले.
बरोबर आहे. अच्छा, आता हा एक भाग झाला. दुसरा भाग शिवाजीनगरच्या जमिनीचा, कंपनी तीच, व्यक्ती तीच, पुन्हा सगळं तेच आहे. पण याच्यातला एक थोडासा गंभीर भाग जो मला जाणवला तो याच्यातले जे एक आरोपी आहेत ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहेत, आपण संशयित आरोपी म्हणूया फार तर, हेमंत गवंडे, तर त्यांनी आज गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीनं थेट प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि माझीच जमीन आहे त्यामुळे माझ्यावर कसला गुन्हा दाखल करता असा त्यांनी उलट प्रश्न विचारला व्यवस्थेला.
हा प्रश्न कोर्टाला त्यांनी विचारायला हवा होता. आणि हा काही पहिला गुन्हा नाही, हा गुन्हा दोन हजार चौदा साली पण मला वाटतं एकदा घडले झालेला आहे.
अच्छा,
हे बघा, कुठेतरी कायदा संविधान याचं आपण भान ठेवलं पाहिजे. तर आमचा इतिहास काढला तर आम्ही कुठले तरी राजे होतो, कुठेतरी पाटील होतो, असे हे म्हणजे हेळवी वगैरे ते लोक सांगतात.
बरोबर आहे, बरोबर.
पण म्हणून काय मी तिथे जाऊन आता माझा हक्क आहे, माझ्याच जमिनीत असं म्हणणं हे चुकीचं आहे. साधारणपणे सरकारी जमिनी जर तीस वर्षापेक्षा जास्त कोणाच्या ताब्यात असतील आणि शासनाने नोटीस दिली नसेल तर ते होऊ शकतं, परंतु इथं जमीनच शासनाची आहे, त्यामुळे केवळ ताबा होता. आणि ते जे पेशव्यांपासूनचा इतिहास सांगतायत, मग इतिहास पेशव्यांपासून कशाला सांगायचा?
हो,
आधी मानव होता तेव्हापासून का नाही सांगायचा? त्याला काहीतरी कायद्यानं मर्यादा ठरवून दिल्यात, त्यानुसार त्याची तुम्ही नव्हते. आणि तुम्ही कोण? तुम्ही कोणाकडून तरी कुलमुखत्यार पत्र घेतले, त्यामुळे तुमचा त्या जागेवर तसाही अधिकार नाही.
बरोबर बरोबर
कुलमुखत्यार घेतलाय म्हणून मी जागेचा मालक झालो असं म्हटलं तर मी अशी भारतभरातली कुलमुखत्यार पत्र घेऊन ठेवतो.
बरोबर बरोबर. मला वाटतं अठराशे त्र्याऐंशी पासून ती जमीन सरकारच्या मालकीची ॲग्रिकल्चर विभागाला दिलेली आहे.
त्या सरकारच्या मालकीचे आहे, ज्योतिबा फुलेंचं नाव त्याच्यामध्ये होतं, ज्योतिबा फुलेंनी ती जमीन शासनाला दिलेली आहे असं नाव येतं आहे त्याच्यामध्ये.
हो
आणि आधी अचानक हे जे येवले आहेत, सूर्यकांत येवले तहसीलदार, त्याच्या बाबतीत बोपोडीमध्ये जो खडकी खडकमध्ये जो एफ आय आर झाला आहे त्याच्यामध्ये शासन स्वतः म्हणतं एफ आय आरमध्ये की आमचे सूर्यकांत येवले यांना सरकारी जमिनी जमिनींचा अपहार करून त्या खाजगी लाभार्थ्यांना देण्याची सवय आहे, स्पेसिफिक म्हणलेलं ते.
हो, सवय असं स्पेसिफिक म्हटलेलं आहे. बरोबर आहे तुमचं, अगदी खरं आहे.
पण असं असेल तर मग त्यांनी हे दोनच गुन्हे केलेत असं मानायचं कारण नाही.
एकतर तो माणूस दोन वेळा सस्पेंड झाले, हो, सवयीचा आहे, सस्पेंड झालेला आहे.
सवयीचा गुन्हेगार आहे, त्याच्यामुळं कोणी म्हणत असेल की त्याच्या आधारावर त्याने काहीतरी तिथं काहीतरी कागदावर खाडाखोड केली म्हणून मग त्या जमिनी माझ्या आहेत, तर हा पूर्णपणे चुकीचा विषय आहे.
हो, त्यांनी केलेल्या सगळ्याच व्यवहारांची काहीतरी पडताळणी करा वगैरे अशी पण मागणी मला वाटतं आज माध्यमांमध्ये आली.
म्हणजे
म्हणजे येवलेंनी त्यांच्या काळामध्ये जे काही व्यवहार केले असतील, जे काही तुम्हीच केलेली आहे.
ती मीच केलेली आहे, मीच केलेली आहे ती मागणी की हे काही त्यांचे हे दोन गुन्हे आहेत ते तेवढेच आहेत असं मानायचं कारण नाही.
अच्छा, बरोबर
कारण तुम्ही ज्या अर्थी म्हणताय त्यांना सवय आहे त्या अर्थी दोनपेक्षा आणखी बरंच काय असेल. आणि मग कदाचित या सगळ्यांची मिळून मिली भगत आहे, मग त्यांनी खाजगी सरकारी अशा सगळ्या जमिनी लाटल्या असतील तर त्याची चौकशी व्हायला हवी.
बरोबर. कुंभार सर, तुम्ही खरं तर अनेक वर्ष, तीस पस्तीस वर्ष या क्षेत्रात काम करताय. मी स्वतः पंचवीस तीस वर्ष मी तुम्हाला काम करताना बघतो आहे. तुम्ही एक चांगल्या पद्धतीनं विचार करणारे नागरिक आहात. आता सूर्यकांत येवले हे जे काही अधिकारी आहेत, दोन वेळा तीन वेळा ते काही सस्पेंड झाले, असं असताना देखील असे लोक अत्यंत महत्त्वाच्या जागी म्हणजे हवेली किंवा संपूर्ण पुणे जिल्हा परिसर कसे काय येतात?
पहिली गोष्ट म्हणजे असे जे लोक आहेत त्यांना पूर्वी आपल्यावरच्या असलेला जो डाग आहे त्याची लाज वाटायची, आता त्यांना ते भूषण वाटायला लागलेलं आहे.
अच्छा, दोनदा सस्पेंड आहे, तीनदा सस्पेंड आहे.
दोनदा सस्पेंड आहे काही जण. आणि दुसरं काय होतं आहे की अशा लोकांना जे म चुकीच्या पद्धतीचे राजकारणी आहेत ते त्यांना प्रोत्साहन देतात आणि आपल्या भागामध्ये किंवा आपल्या सोयीच्या ठिकाणी त्यांना त्यांनी यावं यासाठी खास प्रयत्न करतात आणि त्यांना कुठलाही त्रास होऊ नये याचीही काळजी घेतात.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे हे आता भूषण वाटायला लागले, हेच वाईट आहे.
अच्छा, म्हणजे हे एक चक्र आहे राजकारण आणि प्रशासन, म्हणजे आपल्या सोयीचा माणूस आणायचा, तो त्याच माणसासाठी काम करतो, अशा पद्धतीचं.
हो हो हो, अशा पद्धतीचं.
पण एकूण व्यवस्था म्हणून म्हणजे पुणे विभाग असेल, पुणे शहर असेल, जिल्हा असेल, अगदी पुणे हवेली असेल, तर किमान अशा ठिकाणी तरी जिथं जागांच्या किमती प्रचंड आहेत आणि सरकारी जमिनी जे थेट घशात घालतायत, तर चारित्र्यवान अधिकारी आणावेत व्यवस्थेनं
नाही, चारित्र्यवान अधिकारी आणावेत असं आपलं म्हणणं बरोबर आहे, परंतु पुण्यातले मुळशी, हवेली आणि पौड आणि हे काही तालुके आहेत ना, याच्यामध्ये झालं आहे असं की देशभरातल्या जवळपास सर्व राजकारण्यांच्या जमिनी इथं आहेत, या भागात, देशभरातल्या.
या भागात आहेत, देशभरातल्या. अच्छा,
त्यामुळं असे त्यांना अधिकारी हवे असतात, कारण आपलं नाव लपवणं किंवा आणखी काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने करणं जेणेकरून काही त्रास होऊ नये, असे लोक त्यांना हवे असतात. आणि त्या सगळ्या याच्यातून हे चक्र फक्त महाराष्ट्रातलं नाही, हे फार दिल्लीपासून पुण्यापर्यंत फिरतं आहे.
बरं बरोबर,
आणि पुण्यातल्याच जमिनी अशा आहेत ना की कदाचित पुणे, मुंबई, ठाणे हा गोल्डन ट्रँगल असल्यामुळे मुंबई जवळ आहे, बंदर जवळ आहे, आता आंतरराष्ट्रीय विमानतळ होतं आहे, हायपरलूप आहे, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे या जमिनींना सोन्याचा भाव येतो आहे.
सगळं गोष्ट
त्याच्यामुळे जो उठेल तो इथं काहीतरी आपलं असावं याच्यासाठी प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्यातून अशा अधिकाऱ्यांची तुम्ही बघितलं असेल, आत्ताही काही अधिकारी जे सापडले ते बिनधास्त हिंडतायत, त्यांना काही फरक पडत नाही.
हो, काही नाही, खरं आहे.
किंबहुना ते त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी मोठे होत, आपली एवढ्या मोठ्या ओळखी आहेत, आपल्याला काही होत नाही. हे जे गुन्हेगारीला आता ते दागिना समजायला लागलेत ना, हा भूषण समजतायत, तो वाईट प्रकार आहे, परंतु त्याच्यामुळेच हे सगळं घडतं, एवढं खरं आहे.
दागिना भूषण समजतायत. बरोबर बरोबर. बरं, आता कोरेगाव प्रकरणाचा फक्त एक शेवटचा प्रश्न आहे, खरोखर त्याचा एंड काय होईल? आता आपण बोललो की ते एकवीस हजार रुपये, सॉरी एकवीस कोटी रुपये मुद्रांक भरायचा, त्याचा काय जो दंड असेल तो भरून ती जमीन सरकारला जाणार नाही आहे, ती ती कोण पॉवर पॅटर्न ती त्यांच्याकडे जाईल ना?
नाही नाही, ही जागाच सरकारची आहे.
मग बरोबर आहे, पण
त्यानंतरच्या ज्या काही पॉवर ऑफ पॉवर ऑफ अटर्नीमध्ये सुद्धा बऱ्याच पॉवर ऑफ अटर्नी ना त्या बोगस आहेत, म्हणजे ब त्या नोटराईज पॉवर ऑफ अटर्नी चालत नाही.
बोगस आहे.
त्यामुळे हा सगळा व्यवहार हाच चुकीचा आहे. त्यामुळे सरकारची जमीन आहे ती सरकारकडेच राहील.
अच्छा,
बाकीच्या सगळ्यांनी नंतर त्याच्यावर ओव्हरलॅप करायचा जो प्रयत्न केला आहे तो होता कामा नये, ही कायदेशीर भूमिका झाली.
बरं बरोबर.
पण आता सगळे अधिकारी मिळून आणखी काय गोंधळ घालतायत तो येत्या काळात दिसेल. नाहीतर मग
नाही, मी तुम्हाला प्रक्रिया म्हणून विचारतोय, आत्ता एकवीस कोटी रुपये दंड भरला तर ती जागा थेट सरकार जमा होईल की ती व्यक्ती आहे जमाच नाही, सरकारचीच आहे, जमा करणं हा काही शब्द चुकीचा आहे, चुकीचा.
ते सरकारचीच आहे, जमा होण्याचा प्रश्न आहे, सरकारचीच आहे, शब्द चुकीचा आहे त्याच्यात, ती सरकारचीच आहे.
अच्छा अच्छा
त्याच्यावर आता इतरांनी काय आपला क्लेम सांगायचा प्रयत्न केला आहे तो आता निघून जाईल की निघून गेला पाहिजे असं कायदा सांगतो.
अच्छा अच्छा,
परंतु आता एकवीस कोटी भरतायत का, त्या एकवीस कोटीसाठी परत कोर्ट कचेऱ्या करतायत?
आणखी काय मार्ग?
कारण मुळात काय झालं आहे की ही जमीन त्या नोंदी ज्या आहेत दस्तामधल्या त्यानुसार ती शेती आहे.
तर कंपनीला शेती घेता येत नाही.
अच्छा,
मग आता ज्यांनी ज्या कंपनी घेतली ती एवढी दानशूर आहे की ती यांना परत देईल एकवीस कोटी रुपये भरून. म्हणजे सगळ्या कायदेशीर त्याच्यामध्ये फार मोठा पेच आहे,
म्हणजे खूप गोष्टी आहेत. बरोबर. पाचशे रुपयात घेतलेली जमीन म्हणजे पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर घेतलेली जमीन आता एकवीस कोटी रुपये आणि प्लस जो काही दंड आहे तो भरून परत द्यावी लागेल सरकारला, अशी आत्ताची एकूण त्या जमिनीची फॅक्ट फॅक्ट आहे, रियालिटी आहे.
स्थिती आहे. हो,
इकडच्या शिवाजीनगरच्या जमिनीचं नेमकं काय होईल, एंड काय त्याचा?
नाही ती पण शासनाचीच आहे, ॲग्रिकल्चर कॉलेजची आहे. हे पहा, हे जे नंतर उठाठेवी करतात की आमची जमीन आहे वगैरे वगैरे, कुणाचा ताबा आहे अजूनही? शासनाचा.
सर सर हो, बरोबर
तिकडे तरी कुणाचा ताबा आहे? शासनाचाच. मग आता कोणीतरी उठून नाही माझ्या ब काय आता पूर्वजांची शंभर दोनशे वर्षापूर्वीच्या पूर्वजांची ती जागा आहे असं म्हणायला लागेल. मग जागा होती तर तुमचा कब्जा अजून का नाही त्याच्यावर?
बरोबर
साधी गोष्ट आहे, सुप्रीम कोर्टाचा साधा लॉ आहे की ज्याचा पजेशन तो मालक आयडियल, मग नंतर त्याच्या मालकी हक्काबद्दल काही वाद होऊ शकतात.
बरोबर,
आत्ता पजेशन राज्य शासनाचं आहे, राज्य प मी नाव म्हणत नाही, पजेशनसुद्धा राज्य शासनाचं आहे.
पोझिशन सुद्धा, बरोबर.
त्यामुळे त्याच्यावर कोणी आता पजेशन इतरांचं असतं, राज्य शासनाची जागा आहे, नाव नोंद असतं, तर मग कुठेतरी लिटिगेशनला वाव होतं.
बरोबर बरोबर.
इथं तसं नाही आहे.
हे गवंडीनी आज जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं? आणि त्यांचा जो दावा आहे तो असा थेट आहे की जमीन माझी, मी मालक आहे, माझ्याच कसं काय गुन्हा दाखल करतात, ते चुकीचे, चॅलेंज केले त्यांनी थेट.
नाही, त्यांनी नेम तुम्ही मालकी हक्काचा योग्य पुरावा द्या ना. काय पुरावा आहे तुमच्याकडे? आता मालकी हक्कच राज्य शासनाकडे आहे, राज्य शासनाची डेअरी तिथं आहे, तुमचं काय आहे?
बरोबर. पण असे संशयित आरोपीनं ज्याच्यावरती गुन्हा दाखल झाला त्यांनी अशी प्रेस कॉन्फरन्स आधी पण आहे तुम्ही म्हटला तसं.
गुन्हा आजचा नाही, तो दोन हजार चौदा पासूनचा आहे.
अच्छा,
एकनाथ खडसेंच्या काळात तो झाला ना, तोही गुन्हा दाखल आहेच ना, तो यांच्यावरती झालेला गुन्हा आहे तो.
हो, चौदाला यांच्यावरतीच झालेला आहे. अच्छा अच्छा अच्छा,
त्याच्यामुळं तेव्हापासून काय केलं त्या गुन्ह्याचं,
बरोबर.
त्यामुळे हे सगळं विचित्र आहे. फक्त याला काय झालं आहे की चांगले अधिकारी आणि कायद्यांचा योग्य वापर याची गरज आहे. महसूलमध्ये काय होतं की महसूल हा कायदाच इतका किचकट आहे ना की त्याचा नेमका कसा अर्थ लावायचा त्याच्या बाबतीत मात्र संभ्रम असतो आणि त्याचा गैरफायदा म्हणजे गैरअर्थ लावायचा प्रयत्न अधिकारी आणि राजकारणी करतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतात.
तुम्ही फार आता बोलता बोलता बोलला की चांगले अधिकारी, हा फार मोठा कठीण प्रश्न आहे. चांगले अधिकारी म्हणजे आता काय, एकूण जर आपली व्यवस्था बघितली तर कसं काय होणार हे
ते थोडंसं अवघडच आहे, कारण लोकांनीही लक्ष दिलं पाहिजे, लोकांनीही समजून घेतलं पाहिजे की ज्याची सदसद्विवेक बुद्धी जागा आहे अशा लोकांना निवडून दिलं तर कदाचित हे होईल, पण ते नजीकच्या काळात ते काही दृष्टीपथात दिसत नाही.
दिसत नाही, दिसत नाही. पण याच्यावर काय उपाय तुम्हाला काय वाटतो? म्हणजे अधिकाऱ्यांच्या संदर्भानं बोललो आपण, काय जागरूकता म्हणजे काय व्हायला पाहिजे
नाही, अधिकाऱ्यांच्या शब्द जागरूकता नाही, जागरूकता समाजाने अशा लोकांना निवडून दिलं पाहिजे की त्यांना संविधान आणि कायदा म्हणजे काय ते कळेल.
समाजातल्या नागरिकांना? आपण
त्यांची कायद्यापेक्षाही तारतम्याने सत्सद्विवेक बुद्धी ही चांगली असली पाहिजे तरच ते होऊ शकेल.
बरोबर.
त्यामुळेच म्हणतो की हे काही नजीकच्या काळात हे दृष्टीपथात नाही आहे.
बरोबर.
तोपर्यंत असं भांडणं, प्रत्येक केसवर आरडाओरडा करणं, त्यांना लाज येईल असं काहीतरी करणं, एवढाच त्याच्यावरचा उपाय आहे.
येस. पण याच्यावरती थोडक्यात असं की तुमच्यासारखे भांडणाऱ्या लोकांची संख्या वाढवणं हा एक याच्यावरचा उपाय असू शकतो. तुम्ही म्हटलं तसं त्यांना प्रशिक्षण देणं.
आम्ही ट्रेनिंग देऊ शकतो, याच्यापेक्षा काय वेगळं करणार?
हां, मग तेच तेच.
प्रत्येक केस तर काही हँडल करता येणं शक्य नाही.
बरोबर.
आता माझ्याकडे मी व्हॉट्सअप उघडायची पण भीती वाटते, एवढ्या केसेस येऊन पडतात. सगळेजण म्हणतात तुम्ही झाडू हातात घेतलं ना, तुम्हीच कचरा काढा.
हो.
स्वतः झाडू हातात घ्यायला कोण तयार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे
मला एक तुमच्याविषयी उत्सुकता वाटते. आता हे विषयावरती आपण बोललो, थोडंसं वैयक्तिक विचारतोय. तुम्ही मी अनेक वर्ष, किमान पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस वर्ष मी तुम्हाला बघतोय पत्रकारितेत आल्यापासून, की तुम्ही कंटिन्यू अशा अनेक गोष्टी, म्हणजे तुम्ही छडा लावलेल्या गोष्टींची यादी केली तर ती फार मोठी होईल आणि हजारो कोटी कदाचित त्याची सामाजिक सार्वजनिकदृष्ट्या काही लाख कोटी त्याची किंमत होईल.
फार मोठी काही लाख कोटीमध्ये जाते ते. हो.
अशा अनेक गोष्टी तुम्ही केलेल्या मला माहिती आहेत. पण मग तुम्ही या सगळ्या गोष्टी आणि स्वतःचा व्यवसायाचा मेळ कसा घालता? कारण हे म्हणजे धुणं धुवायचं काम आहे.
नाही, हे अशा गोष्टी घडतात त्यावेळी माझा वेळ वाया जातो. नाहीतर माझी छोटीशी कन्सल्टन्सी आहे, माझा पेपरही पूर्वा पूर्वी होता, त्याच्यामुळं त्याच्यातून मला हवं तेवढं मिळतं.
हं.
आणि मी काही देणग्या किंवा काहीच कुणाकडून घेत नाही.
हं.
मी माझ्या जवळचा जे काही, तेही खर्च फारसा नसतो, काय महिन्याला एक दोन पाच हजार रुपये तेवढा असतो, तेवढा माझा मी करतो.
बरोबर.
मी माणूस कामाला ठेवत नाही, त्याच्यामुळे मला कोणाचा त्रास होत नाही.
हं.
माझ्याकडे मी गाडीसुद्धा ओला वापरतो, त्याच्यामुळं मी कुठल्या गाडीनं जाणार हे मलाही माहिती नसतं.
<laughs> गरजा कमी आहेत.
गरजा कमी आहे त्यामुळे. आणि ही वडील शिक्षक होते त्यामुळे कदाचित ही सवय लागली असेल, ती सवय लागली ती तशीच आहे.
त्यातनं असेल.
आणि आता काय या वयात स्वभावात बदल होईल असं दिसत नाही.
<laughs> येस, खूप धन्यवाद कुंभार सर. खरं तर समाजामध्ये असे लोक जे ज्याला आपण समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारची जागरूकता आणतायत आणि आपल्यासारखे कार्यकर्ते घडवण्याचा सुद्धा ते प्रयत्न करतात. कारण ते आत्ता म्हटल्याप्रमाणे एकटा माणूस या सगळ्या व्यवस्थेला पुरा पडू शकत नाही. अशा पद्धतीनं काम करणारे लोक वाढले पाहिजेत, हाच याच्यावरचा म्हणजे लोकांनी चांगले लोक निवडून दिले पाहिजेत हा एक भाग आहे, आणि असा आवाज उठवणारे लोकसुद्धा तयार झाले पाहिजे, त्या तयार झाले पाहिजेत हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यासाठी ते स्वतः प्रयत्न करतायत. खरोखरच तुम्ही जे काम करताय त्यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.